पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारं आंदोलन म्हणजे महाराष्ट्र युवा प्रशिक्षणार्थींचं आंदोलन. या आंदोलनाच्या अनुषंगाने वेगवेगळ्या पद्धतीने मूकमोर्चे आंदोलन आपण संपूर्ण महाराष्ट्रात बघत आहोत. आज आपण अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुका येथे उपस्थित आहोत. आपण बाळापूर तालुक्याच्या वतीने जे अकोला जिल्हा युवा संघटना, युवा प्रशिक्षणार्थी यांची संघटना आहे, या संघटनेचे उपाध्यक्ष आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. त्यांचा आपण मनोगत व्यक्त करणार आहेत, ते त्यांचं मनोगत आपण ऐकून घेऊया. नमस्कार सर, राठोड सर, आपण हे बाळापूरला जी मीटिंग आयोजित केलेली आहे यामध्ये आपण नेमकी काय भूमिका याच्यानंतर सादर करणार आहात?
जो नागपूरचा जो मोर्चा आहे त्यासाठी ही मीटिंग आयोजित तुम्ही केलेली होती, त्याबद्दल तुमचं सर्वांचं पहिले आभार. जसं आज बाळापूर तालुक्यात मीटिंग ठरलेली आहे, तसंच प्रत्येक साती तालुक्यामध्ये मिटिंगा ज्या मीटिंग आहेत त्या घेतल्या पाहिजे आणि 7 तालुके मिळून जो अकोला जिल्ह्यातले जेवढे युवा प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी जो नागपूरचा जो आज मोर्चाची तारीख ठरणार आहे त्या मोर्चेसाठी अकोला जिल्ह्यातले जेवढेही प्रशिक्षणार्थी असतील तेवढ्यांनी तिथं हजर राहणं गरजेचं आहे. बघा, प्रत्येकांना काम आहेत, आम्हाला सुद्धा काम आहेत, आम्ही सुद्धा कामातून वेळ काढून आज इथं मी आलेलो आहे, बाकीचे सुद्धा आलेले आहेत. सर्वांनी जर मानसिकता ठेवली, फक्त व्हॉट्सअपवरच बघितलं की बा सरकार काही करणार नाही, याच्यावर निर्णय घेणार नाही, तुकाराम बाबा एकटे धावतील, ते पण काही करणार नाहीत, अशातला भाग नाही आहे. सगळे लोक चा जो उद्देश आहे तो आहे की बा सर्वांचं कुठंतरी रोजगार परत मिळाला पाहिजे, सर्वांना रुजू आदेश मिळाला पाहिजे, याच्यासाठी सर्व लोक धावपळ करत आहेत. पण एक दोन व्यक्तीने हे होणार नाही. बघा, काहीतरी दोन चार लोकांनी करायचं आणि घरी बसून फक्त व्हॉट्सअपवर पाहायचं किंवा करणारे करू द्या, आपण बघून घेऊ, होईल काही ना काही, या गोष्ट शक्य नाहीये. त्यामुळे जर आम्ही जर आज वेळ काढून जर इथं हजर राहत असेल, चला ठीक आहे तुम्ही इथं आले नाही, पण मी एक सांगू इच्छितो जिल्हा या उपाध्यक्ष नात्याने की जेवढेही अकोला जिल्ह्यात तालुके आहेत त्या तालुक्यातले एक आणि एक युवा प्रशिक्षणार्थी जर आज नागपूर मोर्चेला जर हजर झाले, समजून घ्या सरकार 100% जर काही ना काही निर्णय देईल. आणि जसं अकोला जिल्हाच नाही, आज आपण जर पाहिलं तर 36 जिल्हे आहेत आणि 36 जिल्ह्याचा जर मोर्चा जर नागपूरला जर काढण्याचा जर समजा काहीतरी प्लॅन चालू असेल तर मला असं वाटते सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. आणि ठीक आहे, कोणीतरी कारण सांगते की मी इकडे जाणार आहे, तिकडे जाणार आहे, मला काम आहे, तर बाबा काम सर्वांनाच आहे, हा रोजगार सर्वांसाठी आपल्याला आणायचा आहे. त्यामुळे आपल्यासाठी नाही तर सर्वांसाठी आपल्याला धावपळ करायची आहे. या विचाराने आपल्याला जो नागपूरचा मोर्चा होणार आहे, जी तारीख ठरणार आहे त्या तारखेमध्ये सर्वांनी आपल्याला नागपूर येथे हजर राहायचं आहे. एवढं मी जिल्हा उपाध्यक्ष नात्याने मी तुम्हाला विनंती करतो. आणि तसेच जे आज बाळापूर तालुक्यातील जे तालुका अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, अजून काही त्या संघटनेमधील सरचिटणीस जे कोणी असेल त्यांनी हे आयोजन केलं होतं. खंताची बाब एवढी आहे की आज हजर झाले नाहीत, मान्य आहे, पण इथं न हजर राहता तुम्ही नागपूरला मोर्चेले बाळापूर तालुक्यातून जास्तीत जास्त संख्येने हजर राहा, बाकीच्या जिल्ह्यातून सुद्धा हजर राहा आणि अकोला जिल्ह्यातून जेवढे प्रशिक्षणार्थी त्यांनी सुद्धा हजर राहा. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.